पाटील देवदर्शनासाठी गेला तेव्हा मला त्याच्या बायकोच्या जवळ सोडून गेला. मी 16 वर्षांचा होतो, त्यामुळे घरात राहूनच घराची देखभाल करायचो. परंतु एके रात्री माझी नियत खराब झाली. पाटलाचे कपडे घालून मी शांतपणे त्याच्या खोलीमध्ये गेलो आणि त्या रात्री माझी शुद्ध तेव्हा हरपली जेव्हा मला पाटील समजून मालकिणीने माझी ओळख त्या नोकरांमध्ये होत होती जे घरामध्ये चोरी करायचे. मी जिथे कुठे काम करायचो आणि जेव्हा मला चान्स मिळायचा मी छोटी मोठी चोरी करायचो आणि ती चोरी अगदी हुशारीने करायचो. माझ्या हातामध्ये अशी सफाई होती की कोणालाही माझ्यावर संशय यायचा नाही. जेव्हा मी एखाद्या बंगल्यातून चांगले पैसे कमवायचो तेव्हा काहीतरी बहाणा करून मी ती नोकरी सोडायचो आणि दुसऱ्या बंगल्यात नोकरी करायचो. मी काम देखील अगदी बघून घ्यायचो. मी अशा घरांमध्ये काम बघायचो ज्या घरातील माणसं मूर्ख आणि साधी असतील, जेणेकरून त्यांना फसवणं सोपं जाईल. जेव्हा कधी वाटायचं की मी आता त्यांच्या नजरेत येईन किंवा मी पकडला जाऊ शकतो तेव्हा लगेचच बहाणा करून पतली गलीमधून निघून जायचो. जवळपास त्या परिसरातल्या सगळ्याच बंगल्यांमध्ये मी हात साफ केला होता आणि त्यामुळे एका वेगळ्या परिसरात काम शोधण्यासाठी मी निघालो होतो. मी नोकरीच्या शोधात होतो. इतक्यातच मला एका बंगल्यामध्ये नोकरी मिळाली. बंगल्याचा मालक एक पाटील होता आणि बघता बघता मी एका नजरेतच ओळखलं होतं की हा एक प्रकारे मूर्ख माणूस आहे, त्यामुळे त्याला मी माझ्या बोलण्यामध्ये अडकवू शकतो. मी त्याला माझ्या कामकाजाबद्दल सांगायला सुरुवात केली. ज्या बंगल्यामध्ये मी काम करतो त्या बंगल्यातले मालक अगदी बेफिकर होतात, त्यांना कसलीच काळजी नसते. मी पूर्ण इमानदारीने काम करतो. पाटलाला माझं बोलणं पटत होतं. माझ्या बोलण्यावर त्याला विश्वास बसत होता आणि मी मनातल्या मनात खुश होत होतो की अजून एक मूर्ख माणूस माझ्या जाळ्यात अडकला आहे. परंतु तेवढ्यातच तो पाटील मला विचारू लागला, जर तुझी कारकीर्द एवढी चांगली होती मग तू नोकरी सोडून का आलास? हे ऐकून तर मी क्षणभर घाबरलोच. तो माणूस इतका देखील साधा नव्हता, त्याचं डोकं देखील चालत होतं. मी लगेचच म्हणालो, खरं तर आधीचा मालक पगार खूप कमी देत होता आणि काम मात्र माझ्याकडून 2 नोकरांचा करून घ्यायचा, त्यामुळे मी ती नोकरी सोडली. पाटलाने मला घरातल्या कामासाठी ठेवून घेतलं. माझा स्वभाव जरा आजूबाजूच्या गोष्टी जाणून घेण्याचा होता. मी माझ्या कामाशी काम अजिबात ठेवत नव्हतो. माझ्या आजूबाजूला काय चालू आहे हे नेहमी जाणून घेण्याचा प्रयत्न मी करायचो. काम झाल्यानंतर मी पाटलांच्या पायांजवळ बसायचो. कधी त्यांचे पाय दाबायला सुरुवात करायचो तर कधी त्यांचे तळवे घासायचो. माझ्या त्या कामामुळे पाटील खूप खुश व्हायचा आणि मग मी त्याची स्तुती करायला सुरुवात करायचो. बोलायचो की मी जेवढ्या घरात काम केलं आहे त्या सगळ्यांपेक्षा मला तुम्हीच आवडलात. मला हे असं बोलण्याची सवय होती आणि मग अशाच प्रकारचं गोड गोड बोलणं ऐकून मालक खुश व्हायचा. पाटलांच्या घरी बायका नेहमी डोक्यावर पदर घेऊन असायच्या. त्यांचा चेहरा ते कोणाला दाखवायच्या नाहीत. त्यांच्या घरात काम करून मला 8 दिवस झाले होते, परंतु आजपर्यंत मी त्या पाटलाच्या बायकोला पाहिलं नव्हतं. जोपर्यंत मी त्याच्या घरी काम करायचो मालकीण तिच्या खोलीतच राहायची आणि मालकांनी मला आधीच सांगितलं होतं की तू पूर्ण घराचं काम करशील, पण मालकिनीच्या खोलीचं काम करायचं नाही, तू तिच्या खोलीत जाऊ शकत नाहीस.
सुरुवातीला तर मला या गोष्टीवर काहीच प्रॉब्लेम नव्हता, काहीच हरकत नव्हती. परंतु एके दिवशी ज्या तरुण मुलीवर माझी नजर पडली, मी तर पहिल्या नजरेतच तिचा दिवाना झालो. संध्याकाळची वेळ होती, थंडीचे दिवस सुरू होते, वातावरणात गारवा होता, त्यामुळे मला चहा पिण्याची इच्छा झाली. मी विचार केला की मी आतमध्ये जाऊन चहा बनवतो. मला माझ्या मालकाने सांगितलं होतं की जेव्हा तुला घराच्या आतमध्ये यायचं असेल तेव्हा तू हॉलच्या दरवाजावर टकटक करायची आणि मग परवानगी मिळाल्यानंतरच तू घरात यायचं. मी एक दोन वेळा दारावर टकटक केली, परंतु आतून मला काहीच उत्तर मिळालं नाही. मला वाटलं कदाचित मालकीण त्यांच्या खोलीत असेल, त्यामुळेच मी हॉलचा दरवाजा उघडला आणि किचनकडे जाऊ लागलो. थंडीचे दिवस होते, त्यामुळे खूप गारवा असायचा. मी विचार केला की मी चहा बनवतो आणि माझ्यासोबत वॉचमॅन आणि ड्रायव्हरला देखील चहा देतो. परंतु जसा मी किचनमध्ये गेलो, एक सुंदर मुलगी गॅसजवळ उभी राहून चहा बनवत होती. तिच्या हातांचा तो गोरा गोरा रंग आणि लांब सडक केस पाहूनच मी अगदी हक्का बक्का होऊन तिला पाहू लागलो. माहीत नाही का, जेव्हा ती मुलगी मागे वळली तेव्हा तिच्या नजरेला माझी नजर मिळाली. तेव्हा आम्ही दोघेही आमच्या जागेवर क्षणभर घाबरलोच. मला असं किचनमध्ये बघून त्या मुलीच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. त्या मुलीच्या चेहऱ्यावरचे भावच बदलले आणि बोलू लागली, ए मुला, तू कोण आहेस आणि किचनमध्ये कसा आलास? मी म्हणालो, मला माफ करा, मला माहीत नाही की तुम्ही किचनमध्ये आहात. मी घरातला नवीन नोकर आहे आणि चहा बनवण्यासाठी आलो होतो. माझं बोलणं ऐकून ती बोलू लागली, लगेच इथून बाहेर निघ, आजच मी पाटलासोबत बोलते. नोकरांना इतकी सूट देऊन ठेवली आहे की ते सरळ किचनमध्ये निघून येतात. तिचं ते वागणं जरा रागाचं होतं, त्यामुळे मी लगेचच किचनमधून बाहेर आलो आणि मग हॉलमधून डायरेक्ट बाहेर गेलो. मी फक्त तिची एक झलकच पाहिली होती आणि मी त्या एका झलकेमध्येच तिचा दिवाना झालो होतो, तिच्यावर अगदी फिदा झालो होतो. मी बाहेर आलो तेव्हा वॉचमॅन आणि ड्रायव्हर मला विचारू लागले, तुला काय झालं? तू तर चहा बनवायला गेला होतास ना? मी म्हणालो, काही नाही, दूध संपलं आहे, त्यामुळे मी परत आलो. वॉचमॅन बोलू लागला, राहू देत, मी बाजारातून जाऊन चहा घेऊन येतो. इथे जवळच एक हॉटेल आहे आणि तिथला चहा देखील खूप चांगला असतो. आम्ही तर संध्याकाळचा चहा तिथूनच घेतो. तू सांगितलंस की तुला आतमध्ये जाण्याची परवानगी आहे, त्यामुळेच आम्ही विचार केला की चला आज फुकटचा चहा पिऊया. वॉचमॅन काय म्हणत होता काहीच माहीत नाही. माझं मन तर त्या मुलीमध्ये अडकलं होतं. मला जाणून घ्यायचं होतं की शेवटी ती मुलगी कोण आहे, कारण की ती 22 वर्षांपेक्षा जास्त वयाची नव्हती आणि माझा मालक तर 50 वर्षांच्या आसपास होता. मला हे अजिबातच पटत नव्हतं की ती तरुण मुलगी त्याची बायको असेल. परंतु मला आता हे कसं समजणार होतं की ती मुलगी कोण आहे? मी विचार केला, मला इथे जेमतेम 8 दिवस झाले आहेत, त्यामुळे मी ड्रायव्हर आणि वॉचमॅनला विचारण्याचा प्रयत्न करेन. ते तर वर्षानुवर्ष इथेच काम करतात.
सर्वात आधी तर मी ड्रायव्हरला विचारलं. मी विचारलं, तुला माहीत आहे मालकाशिवाय घरामध्ये कोण कोण आहे? माझ्या त्या प्रश्नावर ड्रायव्हर मला रागाने पाहू लागला आणि बोलू लागला, तू का विचारतोयस? या गोष्टींसोबत तुझं काय घेणं देणं आहे? त्याचं बघणं जरा रागाचं होतं. मी म्हणालो, काही नाही, असंच विचारतोय. बोलू लागला, मालकांनी या अशा गोष्टींवर चर्चा करायला मनाई केली आहे. बोलतात की माझ्या घरातल्या गोष्टींबद्दल कोणालाही सांगण्याची गरज नाही. मी म्हणालो, मी कुठे परका आहे? मी देखील तुझ्याप्रमाणेच या घरातला नोकर आहे. माझं ते बोलणं ऐकून ड्रायव्हरच्या कपाळावर आठ्या येऊ लागल्या. तो बोलू लागला, नोकर आहेस ना तर नोकरासारखाच राहा. घरातल्यांबद्दल का विचारतोस? हे बघ, माझं ऐक. तसं तर पाटील साहेब साधेभोळे खूप चांगले आहेत, परंतु तितकेच रागीट देखील आहेत. जर त्यांनी त्यांच्या घरातल्या बायकांबद्दल एक शब्द जरी ऐकला, तू त्यांच्या घरातल्या बायकांचा विषय जरी काढलास तर त्यांना तुझं तोंड फोडायला वेळ लागणार नाही. हे ऐकून तर मी थोडा घाबरलोच. मी शांत झालो, परंतु माझं मन बेचैन झालं होतं. त्या मुलीने तर माझी रात्रीची झोप उडवली होती. तिच्या त्या एका झलकीने मला तिचा दिवाना केला होता. नेहमीच माझं लक्ष त्या मुलीकडे असायचं. मी घरातलं काम लवकर लवकर करून ड्रायव्हर आणि वॉचमॅनसोबत बसून गप्पा मारायचो. काम करत असताना माझं लक्ष आणि नजर मालकिनीच्या खोलीकडे असायची की कदाचित ती चुकून बाहेर येईल आणि मी तिला पाहू शकेन. खरंच ती पाटलाची बायको होती का? जर खरंच ती पाटलाची बायको असेल तर त्या मुलीसोबत खूपच अन्याय झाला होता. तो 50 वर्षांचा माणूस आणि ती 22 वर्षांची मुलगी. माहीत नाही का मी मनातल्या मनात प्रार्थना करत होतो की ती पाटलाची बायको नसू देत, कोणीतरी दुसरीच मुलगी असू देत. खरं तर मला हे देखील माहीत होतं की हे लोक कधीही त्यांच्या जातीच्या बाहेर जाऊन लग्न करत नाहीत. मग कदाचित ती मालकाची नातेवाईक असेल आणि मी एक साधा नोकर. तो कुठे माझं लग्न तिच्यासोबत लावून देईल? परंतु प्रेमाला आणि मनाला या गोष्टी कुठे समजतात? जितका मी त्या मुलीचा विचार माझ्या डोक्यातून, माझ्या मनातून काढण्यासाठी प्रयत्न करत होतो, तितकंच मला वाटायचं जसं मी तिच्या प्रेमामध्ये दिवसेंदिवस अडकत चाललो आहे. खरं तर माझं वय 16 ते 17 वर्ष असेल, परंतु माझे विचार एका तरुण मुलाप्रमाणे होते. कदाचित त्याचं कारण हे होतं की लहानपणापासूनच मला माझ्या आईवडिलांनी शाळेत शिकवण्याऐवजी एका घरामध्ये नोकराचं काम करायला लावलं होतं. मी 7 वर्षाचा असताना नोकरीला लागलो होतो आणि तसंही लहान मूल समोर असताना बायका डोक्यावर पदर सहसा घेत नाहीत. माझी जुनी मालकीण माझ्याकडून छोटे मोठे काम करून घ्यायची. कधीकधी तर तिच्या पायाची मसाज देखील करून घ्यायची आणि मग मला वॉचमॅनच्या क्वार्टर्समध्ये झोपायला सांगायची. ते दोघं तरुण मुलं होती आणि मग रात्री मुलींबद्दल काहीतरी घाणेरडं असं बोलायचे आणि मी शांतपणे डोळे बंद करून त्यांचं बोलणं ऐकायचो. त्यामुळेच माझी विचार करण्याची शक्ती आता 16 ते 17 वर्षांच्या मुलाची राहिली नव्हती. मी तरुण मुलांमध्ये उठबस करायचो, त्यामुळे खूप साऱ्या गोष्टींची मला सवय झाली होती.
ज्या सवयी इतक्या लहान वयात लागणं खूप चुकीचं आहे. कदाचित हेच कारण होतं की मी 17 वर्षाचा असतानासुद्धा मालकांच्या घरांमध्ये चोरी करायचो. माझ्याकडे आता एकच पर्याय शिल्लक राहिला होता की मालकाचा विश्वास जिंकायचा. ते माझ्यावर इतका विश्वास ठेवतील की ते मला त्यांच्या खोलीत देखील आरामात येण्या जाण्याची परवानगी देतील. त्यामुळे कदाचित हाच विचार करून मी मालकाची खूप जास्त सेवा करू लागलो. नेहमीच त्यांच्या मागे पुढे करायचो. ते माझ्यावर खुश होऊन कधी मला 1000 रुपये द्यायचे तर कधी 500 रुपये द्यायचे. परंतु पैसा माझा ध्येय नव्हता. माझ्या डोळ्यांमध्ये तर दुसरंच कोणतं तरी स्वप्न होतं. त्या बंगलामध्ये काम करून मला 2 महिने झाले होते आणि मला याचा अंदाज आला होता की ड्रायव्हर खूप समजूतदार असतात. तो ड्रायव्हर खूपच हुशार होता, परंतु वॉचमॅन जरा मूर्ख होता. त्यामुळे मी विचार केला की मी वॉचमॅनला विचारण्याचा प्रयत्न करेन. पहिले तर मी वॉचमॅनला चहा वगैरे दिला, चहा नाश्ता दिला, त्यामुळे तो खूपच खुश झाला. मग मी त्याला विचारायला सुरुवात केली. जी बातमी त्याने मला मालकाबद्दल सांगितली ते ऐकून तर माझा श्वासच थांबला. तो बोलू लागला, मला जास्त तर माहीत नाही, परंतु मालकाला कोणीच मूलबाळ नाही, बायकोच आहे. परंतु आजपर्यंत त्याच्या बायकोला कोणीही पाहिलं नाही. आजपर्यंत मला असंच वाटत होतं की कदाचित ती मालकाची मुलगी असेल किंवा कोणीतरी दुसरी असेल. परंतु वॉचमॅनच्या सांगण्यानुसार दोघे नवरा बायकोच या बंगल्यामध्ये राहत होते आणि त्याची बायको कधीकधीच पाटलासोबत बाहेर जायची, नाहीतर जास्त वेळ घरातच असायची. मी हैराण या गोष्टीने होतो की जर पाटील त्याच्या बायकोच्या बाबतीत इतका शिस्तीचा होता तर मग त्याने नोकरीसाठी एखादी बाई का नाही ठेवली? सगळी साफसफाई माझ्याकडूनच का करून घेत होता? माझं मन खूपच निराश झालं. त्या रात्री मी जेवलो देखील नाही. हाच विचार केला होता की कदाचित त्याची मुलगी असेल किंवा बहीण असेल, जेणेकरून कमीत कमी मला चान्स तरी मिळेल. लग्न होईल की नाही माहीत नाही, परंतु ती मुलगी त्या म्हाताऱ्या पाटलाची बायको होती हे ऐकून माझं मन खूप उदास झालं होतं. आज पहिल्यांदाच मी डोक्याने विचार करण्याऐवजी मनाने विचार करत होतो. मी माझ्या रूममध्ये जाऊन झोपलो आणि हाच विचार करू लागलो की एखादी तरुण मुलगी 50 वर्षाच्या म्हाताऱ्यासोबत कसं लग्न करू शकते? 50 वर्षाच्या म्हाताऱ्यासोबत तिचं आयुष्य कसं घालवू शकते? त्या मालकामध्ये अशी काय खास गोष्ट होती? पाटील तर तसाही लग्न जातीच्या बाहेर करत नाही. कदाचित मालकीणसाठी कोणीच मुलगा शिल्लक राहिला नसेल, त्यामुळे तिचं लग्न त्या म्हाताऱ्या माणसासोबत केलं गेलं होतं. असे खूप सारे प्रश्न होते ज्यांची उत्तरं मी स्वतःच स्वतःला देत होतो. परंतु मला एकदा तरी मालकिणीला एकट्यात भेटायचं होतं. जर तिने मला एकदा जरी हसून पाहिलं असतं तरीसुद्धा मी पूर्णपणे घायाळ झालो असतो. परंतु या सर्वांच्या आधी मला माझ्या मालकाचं मन जिंकायचं होतं, ज्यामुळे तो मला घरातील बायकांसमोर आणू शकेल. रातोरात मी एक प्लॅन बनवला आणि त्या प्लॅननुसारच मी माझ्या काही मित्रांना फोन केला. आज रविवारचा दिवस होता आणि मालकाच्या ड्रायव्हरने मला सांगितलं की तो आणि मालक काही कामानिमित्त कुठल्या तरी ठिकाणी चालले आहेत. जसा मालक घरातून बाहेर निघाला तसा मी सुद्धा सामान घेण्याच्या बहाण्याने घरातून बाहेर निघालो आणि मी थेट माझ्या मित्रांना गाठलं.
मालक त्याच्या गाडीने चालला होता तेव्हा एका सुनसान जागेवर खूप सारी मुलं मोटारसायकल घेऊन मालकाच्या गाडीचा पाठलाग करू लागले आणि एका ठिकाणी त्यांनी मालकाची गाडी थांबवली आणि मालकाकडे पाहून ते वेगवेगळे आवाज काढून हसू लागले. मालक खूपच घाबरला होता. ड्रायव्हर त्या मुलांना खूप ओरडत होता आणि त्यांना तिथून जाण्यास तो सांगत होता, परंतु ती मुलं त्या ड्रायव्हरचं काही एक ऐकत नव्हते. त्यानंतर ती मुलं बाईकवरून खाली उतरली. त्या मुलांनी तोंडावर रुमाल बांधला होता आणि दिसायला ती मुलं खूपच भयानक होती. त्या मुलांना पाहून पाटील खूपच घाबरला होता. बाईकवरून मुलं उतरून त्या गाडीजवळ आली आणि माझ्या मालकाला गाडीमधून उतरण्यास सांगितलं. मालक त्यांच्यासोबत खूपच आदराने बोलत होता की तुम्हाला जे काही हवं आहे ते मी तुम्हाला देतो, परंतु तुम्ही मला काहीही करू नका. त्या मुलांपैकी एका मुलाने बंदूक बाहेर काढली आणि ती बंदूक मालकावर रोखली. मालक म्हणाला, तुम्हाला जे काही हवं आहे ते सर्व तुम्ही घेऊन जा, परंतु माझ्यावर गोळी झाडू नका. मालक हात वर करून गाडीच्या बाहेर उभा होता. त्यानंतर त्या मुलांनी त्यांच्याकडील सर्व काही किमती वस्तू काढून घेतल्या. त्यानंतर जसा मालक पुन्हा गाडीत बसू लागला तेव्हा एका मुलाने पुन्हा बंदूक मालकावर ताणली. तो मुलगा म्हणाला, आता तुझ्यासोबत जे काही झालं आहे ते तू नक्कीच पोलिसांना सांगशील, त्यामुळे तुला जिवंत न ठेवणं हेच योग्य आहे. असं म्हणून तो मुलगा बंदूक ताणून मालकावर गोळी झाडणारच होता की इतक्यातच मी तिथे पोहोचलो आणि त्या मुलांच्या हातातून बंदूक हिसकावून घेऊ लागलो. मी त्यांच्यासोबत एका फिल्मी अंदाजात हातापाई करत होतो. पुढच्या क्षणी जेव्हा त्यांनी मालकावर गोळी झाडली तेव्हा मी मालकाच्या समोर आलो आणि ती गोळी माझ्या खांद्याला लागली. ते पाचही जण ताबडतोब मोटारसायकलवर स्वार होऊन तिथून पळून गेले आणि मी तिथेच पडलो आणि बेशुद्ध झालो. जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होतो. मालक माझ्या जवळच उभे होते आणि ते मला बोलू लागले, तू बरा आहेस ना? तुला काही त्रास तर होत नाही ना? मी ज्या हॉस्पिटलमध्ये होतो तो शहरातील सर्वात मोठा हॉस्पिटल होता आणि मी पूर्णपणे सही सलामत होतो. माझ्या खांद्यामध्ये दुखत होतं, परंतु मालकिणीसाठी मी इतकं दुखणं तर सहन करूच शकत होतो. मी पाटलाला म्हणालो, मालक, मी तुमचा इमानदार नोकर आहे. मी तुमचं मीठ खाल्लं आहे, त्यामुळे मी तुमच्यासाठी इतकं तर करूच शकतो. तुमचा जीव वाचवणं हे माझं कर्तव्यच आहे. त्यामुळे ही गोळी माझ्या खांद्याला लागली आहे त्याचं मला काहीच दुःख नाही. तुमच्यासाठी मी माझा जीवसुद्धा देऊ शकतो. माझं हे बोलणं ऐकून मालकाचा माझ्यावर विश्वास पूर्णपणे बसला होता. पूर्ण एक आठवडा मी त्याच हॉस्पिटलमध्ये होतो व त्यानंतर मालक मला घरी घेऊन गेला. आणि मला आश्चर्य तेव्हा वाटलं जेव्हा मालकाने मला नोकरांच्या क्वार्टरमध्ये न ठेवता त्याच्या घरातील गेस्ट रूममध्ये तो मला घेऊन गेला आणि माझ्या खाण्यापिण्याची व्यवस्था मालक स्वतः करायचा. मालक मला म्हणायचा की आजपर्यंत मी तुझ्यासारखा इमानदार मुलगा पाहिला नाही, त्यामुळे तू आजपासून क्वार्टरमध्ये न राहता या घरातच राहायचं आहेस.
मी मनातल्या मनात खूपच खुश होत होतो. मी जी गोळी खाल्ली होती त्याचं फळ मला आता मिळालं होतं. माझी तब्येत जरा ठीक झाली तेव्हा मी माझ्या मित्रांना भेटायला गेलो, ज्यांना मी पैसे देऊन मालकावर हमला करण्यासाठी बोलावलं होतं. मीच ठरवून सांगितलं होतं की तुम्ही मालकावर हमला करायचा आणि मी तिथे पोहोचेन आणि मालकावर झाडलेली गोळी मी स्वतःच्या खांद्याला लावून घेईन. आणि मी जसा प्लॅन केला होता त्या प्लॅननुसारच सर्व काही घडलं होतं. आता मी मालकाच्या घरातच राहत होतो आणि मी घरात राहत होतो, त्यामुळे साहजिकच मालकीण मला आता दिसणार होती. हा विचार करूनच माझ्या मनात एक वेगळेच आनंदाचे फवारे उडत होते. काही दिवसातच मी ठीक झालो आणि मी माझी जबाबदारी पुन्हा स्वीकारली. एके दिवशी मी घरातच पाटलाच्या बेडरूमवर लक्ष ठेवून बसलो होतो, जेणेकरून मला मालकिणीचं रूप पाहता येईल. मी बराच वेळ पाटलाच्या बेडरूमवरच लक्ष ठेवून बसलो होतो आणि इतक्यातच मला कोणीतरी दरवाजा उघडण्याचा आवाज आला. माझ्या हृदयाचे ठोके आता जोरजोरात वाजू लागले होते. मी लपून हा सर्व प्रकार पाहत होतो. त्या रूममधून कोणीतरी बाहेर आलं आणि किचनच्या दिशेने जाऊ लागलं. नक्कीच ती मालकीणच होती. तिने गुलाबी रंगाचा फ्रॉक घातला होता. मालकिणीला पाहून माझं हृदय आनंदाने जोरजोरात ओरडत होतं. मला तर असंच वाटत होतं की आता ताबडतोब मालकिणीच्या जवळ जावं आणि माझ्या मनातील सर्व काही मालकिणीला सांगून टाकावं. मी आज पहिल्यांदाच मालकिणीला मन भरून पाहिलं होतं. मालकीण तर सौंदर्याची जणू खाणच होती. मला आश्चर्य वाटत होतं की इतक्या सुंदर स्त्रीने त्या म्हाताऱ्या पाटलामध्ये असं काय पाहिलं की तिने त्या म्हाताऱ्या पाटलासोबत लग्न केलं. मालकीणसोबत तर माझ्यासारखा कोणीतरी हट्टाकट्टा जवान शोभून दिसेल. मी सुद्धा दिसायला खूप हँडसम होतो. मला पाहून कोणीही असं म्हणू शकत नाही की मी एक चोर आहे. मी तर दिसायला शेठ दिसायचो. माझं मन तर मला हेच सांगत होतं की मी आता ताबडतोब मालकिणीच्या समोर जावं आणि माझ्या मनातली गोष्ट मालकिणीला सांगून टाकावी. परंतु दुसऱ्या क्षणी मी विचार केला की अतिघाई करणं धोकादायक ठरू शकतं. मला सावकाश विचार करून पावलं उचलायला हवीत. जर मालकिणीला मी थेट विचारलं आणि तिला राग आला तर ती मला धक्के मारून घरातून बाहेरही काढू शकते. परंतु जे काही असो, मला तर मालकिणीसोबत आता लग्न करायचं होतं. मी मालकिणीला माझ्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवून पाटलासोबत घटस्फोट घ्यायला सांगेन आणि तिच्यासोबत लग्न करेन. परंतु दुसऱ्या क्षणी माझ्या मनात हा विचार आला की मालकीण एवढी मोठी धनसंपत्ती सोडून माझ्यासोबत का बरं येईल? मी तर हा नोकर माणूस, मला दोन वेळचं अन्नसुद्धा कष्टाने मिळतं. मग असं असताना मालकीण एवढी सर्व संपत्ती सोडून माझ्यासोबत कशाला येईल? ते काहीही असो, परंतु काही ना काही मला करायचंच होतं. त्या संध्याकाळी पाटील जेव्हा घरी आला तेव्हा तो थोडा टेन्शनमध्ये होता. मी त्यांना विचारलं की तुम्ही टेन्शनमध्ये दिसत आहात, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा पाटील म्हणाला, मला काही कामानिमित्त बाहेरच्या शहरात जायचं आहे आणि मला टेन्शन या गोष्टीचं आहे की घर आणि मालकिनीला एकटं सोडून मी कसं जाऊ शकतो. त्यानंतर मालक माझ्याकडे बघू लागला आणि मला म्हणाला, मी बाहेरच्या शहरात गेल्यावर तू घराची आणि मालकिनीची काळजी घेशील का? हे ऐकून तर माझं मन आतल्या आत उड्या मारू लागलं. मी ताबडतोब माझ्या भावनांवर काबू मिळवला आणि म्हणालो, हो मालक, तुम्ही जसं म्हणाल तसं मी करेन, तुम्ही काळजी करू नका.
मी असताना तुम्हाला कोणतीही काळजी करण्याची काहीच गरज नाही. मी भरोसा दिल्यामुळे मालक आता निश्चिंत झाला होता. मालक मला म्हणाला, मी 2 दिवसांपर्यंत तरी परत येणार नाही. आणि मी माझ्या मनाशी निर्धार केला होता की ही चांगली वेळ आहे. मालक आता घरातून निघून गेला होता आणि मी रात्र होण्याची वाट पाहत होतो. माझी ही इच्छा होती की मी रात्री मालकिणीच्या रूममध्ये जावं आणि तिच्यासोबत वेळ घालवावा. होऊ शकतं की मला तिच्याजवळ पाहून तीसुद्धा माझ्यावर प्रेम करेल. हाच विचार करून जेव्हा रात्र झाली आणि अंधार दाट होऊ लागला तेव्हा मी मालकाचे कपडे घातले. सर्वत्र खूपच अंधार होता आणि या संधीचा फायदा घेऊन मी दबक्या पावलांनी मालकिणीच्या रूममध्ये गेलो. मी मालकिणीच्या रूममध्ये जसा गेलो तेव्हा पाहिलं की मालकीण बेडवर झोपली होती. रूममध्ये हलकीच लाईट होती. मी जाऊन मालकिणीच्या शेजारी झोपलो. माहीत नाही मला काय पाहिजे होतं, परंतु माझ्या भावना माझ्यावर हावी होत होत्या. मला समजत नव्हतं की मी काय करू. आता मी तिथे जाऊन झोपलोच होतो की इतक्यातच कोणीतरी रूममध्ये लाईट लावली. जेव्हा पाहिलं तेव्हा समोर तीच मुलगी होती आणि जेव्हा मी बेडच्या दुसऱ्या बाजूला पाहिलं तेव्हा तिकडेसुद्धा कोणीतरी झोपलेलं होतं. मी तर हैराणच होऊन उठलो. हे काय होतं मला काहीच कळत नव्हतं. पुढच्या क्षणी त्या मुलीचा आवाज ऐकून एक मध्यम वयाची स्त्री उठून बेडवर बसली. ती म्हणाली, काय झालं? हा मुलगा कोण आहे आणि हा इथे काय करत आहे? एवढं ऐकल्यानंतर ती मुलगी माझ्यावर ओरडू लागली. ती म्हणू लागली, हा नवीन नोकर आहे. कधीपासून ह्याची मी वागणूक पाहत आहे. माहीत नाही याला काय हवं आहे, कोणत्या हेतूने या घरात आला आहे काय माहीत. याची हिंमत तर पहा, हा आपल्या रूममध्ये आला आहे. यापूर्वी की माझ्यावर कुठलाही चुकीचा आरोप लागेल, मी ताबडतोब त्यांना सांगितलं की माझ्याबद्दल तुम्ही वाईट विचार करू नका. मी त्या मध्यम वयाच्या स्त्रीला विचारलं, तुम्ही कोण आहात आणि ही मुलगी कोण आहे? माझं हे बोलणं ऐकून ती स्त्री बोलू लागली, मी पाटलाची बायको आहे आणि ही माझी छोटी बहीण आहे. ही माझी काळजी घेण्यासाठी इथे आली आहे. पाटलाच्या बायकोच्या तोंडून हे शब्द ऐकून मला थोडा धीर आला आणि मी विचारू लागलो की नशीब ही मुलगी त्या पाटलाची बायको नाही. ती मध्यमवयीन स्त्री माझ्यावर ओरडू लागली आणि मला धक्के मारून बाहेर काढू लागली. मी तिच्या पायाजवळ पडलो आणि तिची माफी मागू लागलो. मी म्हणू लागलो, मला माफ करा, मला माहीत नाही की कधीपासून मी तुमच्या छोट्या बहिणीच्या प्रेमात पडलो आहे आणि आतासुद्धा मी तुमच्या छोट्या बहिणीला माझ्या मनातलं सर्व काही सांगण्यासाठी इथे आलो होतो आणि माहीत नाही कशाला तरी माझा पाय अटकला आणि मी इथे बेडवर पडलो. माझी ॲक्टिंग अशी होती की मालकिणीला माझ्यावर विश्वास ठेवण्यापलीकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. परंतु तरीसुद्धा मालकीण म्हणाली, तू इथून जा आणि जेव्हा मालक येईल तेव्हाच या गोष्टीचा निर्णय होईल, तेव्हापर्यंत तू तुझ्या क्वार्टरमध्ये राहा. मी क्वार्टरमध्ये निघून गेलो. देवाची प्रार्थना करू लागलो की निर्णय माझ्या बाजूनेच होऊ देत. पाटलाची बायको आजारी होती आणि त्यासाठी तिची छोटी बहीण तिची काळजी घेण्यासाठी पाटलाच्या घरी राहायला आली होती.
पुढच्या दिवशी जेव्हा मी उठलो तेव्हा समोर मालकिणीची छोटी बहीण माझ्याकडे एक टक पाहत उभी होती. मालकिणीच्या छोट्या बहिणीला पाहून माझ्या हृदयाचे ठोके जोरजोरात वाजत होते आणि दुसऱ्या क्षणी तिच्या चेहऱ्यावरील स्मित हास्य पाहून माझ्या मनात आनंदाचे फवारे उडू लागले. मला समजलं होतं की मालकिणीची छोटी बहीणसुद्धा माझ्यावर प्रेम करू लागली आहे. 2 दिवसानंतर जेव्हा मालक घरी आले तेव्हा मालकीण मालकासोबत बोलली. पहिले तर पाटील थोडा नकार देत होता, म्हणत होता की हा तर नोकर माणूस आहे आणि आपण मोठे पाटील, याचा आपला काहीच मेळ नाही. परंतु मालकिणीने आणखी थोडा हट्ट केल्यानंतर माझा आणि मालकिणीच्या छोट्या बहिणीचं नातं फिक्स केलं. त्याचबरोबर पाटलाने मला एका फॅक्टरीमध्ये चांगली नोकरी मिळवून दिली, जिथे मी चांगल्या पदावर काम करत होतो. माझे दिवस आता पूर्णपणे बदललेले होते. मी चोरी करण्याचं काम सोडून दिलं होतं आणि मालकिणीच्या छोट्या बहिणीसोबत लग्न करून मी माझं जीवन आनंदाने जगू लागलो. मित्रांनो, तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.